काश्मीर खोऱ्यातील मिनी स्वित्झर्लंड समजली जाणारी pahalgam मधील बैसरण घाटी या ठिकाणी मंगळवारी 22 एप्रिलला दुपारी 2:30 ते 2:45च्या दरम्यान दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार केलाय, ज्यात 28 पर्यटकांचा मृत्यू झाला असून 24 जण जखमी झाल्याची माहिती आहे. दहशतवाद्यांनी पर्यटकांना नाव आणि धर्म विचारून गोळ्या झाडल्या. मन सुन्न करणारे हल्ल्यादरम्यानचे काही फोटोज आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. या हल्ल्यात vinay narwal या 26 वर्षीय नौदल अधिकाऱ्याचाही मृत्यू झाला. 7 दिवसांपूर्वीच लग्न होऊन हनीमूनसाठी फिरायला आलेल्या विनयला त्याच्या पत्नी समोर दहशतवाद्यांनी संपवलंय. या घटनेतील एक फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. त्यात विनयची पत्नी हिमांशी ही हल्ल्यानंतर आपल्या पतीच्या मृतदेहाशेजारी हतबल होऊन सगळं काही उद्ध्वस्त झालंय अशा अवस्थेत बसली. तिच्या हातावरची मेहंदी आणि अंगावरच्या हळदीचा रंगही फिका पडला नव्हता, त्यापूर्वीच तिचं कुंकू पुसलं गेलं. मन हेलावणारं हे दृश्य दहशतवाद्यांच्या क्रूरतेची कहाणी सांगते. lieutenant vinay narwal आणि himanshi narwal या नवविवाहित जोडप्याची काळीज पिळवटून टाकणारी नक्की स्टोरी काय आहे, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. vinay narwal हा मूळचा हरियाणाच्या कर्नाल शहरातील भुसळी गावचा रहिवासी आणि आपल्या आई वडिलांचा तो एकुलता एक मुलगा. दिल्ली इथून बीटेकचं शिक्षण घेणाऱ्या विनयच्या रक्तातच देशसेवेची आवड होती. विनयचे आजोबा हवा सिंग यांनी सांगितलंय की त्यांचं कुटुंब सुरुवातीपासूनच सैन्याशी जोडलेलं आहे. त्यांचे काका आणि भाऊ यापूर्वी सैन्यात भरती होते. विनयचे आजोबा स्वतः BSF मध्ये कार्यरत होते. कुटुंबाच्या अशा लष्करी पार्श्वभूमीमुळे विनयने शालेय जीवनापासूनच सैन्यात भरती होण्याचं स्वप्न पाहिलं होतं. त्यासाठी संयुक्त संरक्षण सेवा अर्थात CDS साठी त्याने तयारी केली होती, पण तिथे त्याची निवड नाही झाली. मात्र त्यानंतर त्याने सीमा सुरक्षा दलाची तयारी सुरू केली आणि 2च वर्षांपूर्वी विनयची नौदलात निवड झाली होती. केरळच्या कोची इथं तो ड्युटीवरती होता. अशातच 2 महिन्यांपूर्वी गुरुग्राम मधील हिमांशी सोबत विनयचा विवाह करण्याचं निश्चित झालं. हिमांशी PhD साठी तयारी करत मुलांना ऑनलाईन एज्युकेशन देते. 28 मार्चला विनयने लग्नासाठी 40 दिवसांची रजा घेतली होती. 4 एप्रिलला विनय आणि हिमांशीचा साखरपुडा झाला आणि 16 एप्रिलला मसुरी इथं त्यांचं डेस्टिनेशन वेडिंग झालं. 19 तारखेला कर्नाल इथं त्यांनी आपल्या लग्नाची मोठी रिसेप्शन पार्टी दिलेली होती. लग्नानंतर विनयने युरोपमध्ये हनीमूनचा प्लॅन आयोजित केला होता. त्यांनी विजासाठी अर्ज देखील दाखल केला होता, पण त्यांना विजा काही मिळू शकला नाही आणि युरोपला जाण्याचा त्यांचा प्लॅन इथे रद्द झाला. पण नंतर हनीमूनसाठी जम्मू काश्मीरला जाण्याचं त्यांचं ठरलं.
1 मेला विनयचा वाढदिवस होता, त्यामुळे कुटुंबातील सदस्यांनी असा विचार केला होता की विनय त्याच्या हनीमूनहून परत आल्यानंतर त्याच्यासाठी एक मोठी पार्टी आयोजित केली जाईल आणि त्यानंतर 3 मेला विनय हिमांशीला सोबत घेऊन कोची इथं आपल्या ड्युटीसाठी परतणार होता. त्यापूर्वी ठरलेल्या प्लॅन प्रमाणे 20 एप्रिलला विनय आपली नवविवाहित पत्नी हिमांशी सोबत गुरुग्राम येथील त्याच्या सासरच्या मंडळींना भेटायला गेला. त्यांचे आशीर्वाद घेऊन 21 एप्रिलला दोघेही जम्मू काश्मीरला फ्लाईटने रवाना झाले. 22 एप्रिलला ते pahalgam मधील एका टेकडीवरील हॉटेलमध्ये थांबलेले होते. दुपारी जेवण केल्यानंतर ते निसर्गाचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी खाली मोकळ्या पठारावरती गेले, पण तेवढ्यातच त्या ठिकाणी पर्यटकांवरती दहशतवाद्यांकडून बेछूट गोळीबार करण्यात आला. काहीच क्षणात होत्याचं नव्हतं झालं. दहशतवाद्यांनी विनयच्या छाती, मान आणि डाव्या हातावरती गोळ्या झाडल्या. विनय रक्ताच्या थारोळ्यात निश्चित खाली पडलेला होता. मन विचलित करणारा हल्ल्यादरम्यानचा त्याचा फोटो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. विनयची पत्नी हिमांशीचा देखील एक व्हिडिओ समोर आला असून ज्यात ती बचाव कार्यासाठी आलेल्या भारतीय जवानांना सांगते की तिचा नवरा भेळपुरी खात होता, तेवढ्यात तिथे एक जण आला आणि त्याने विचारलं की तुम्ही हिंदू आहात का, आणि गोळ्या झाडल्या. 5 मिनिट अंधाधुंद गोळीबार करून दहशतवादी मात्र फरार झाले. विनयची पत्नी हिमांशी सुरक्षित असून या हल्ल्यात फक्त पुरुषांनाच टार्गेट करण्यात आल्याचं समोर येते. नाव आणि धर्म विचारात मुस्लिम नसल्याचं ऐकताच दहशतवाद्यांनी गोळ्या झाडल्याचं तेथील प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. 2 वर्षांपूर्वीच नौदलात भरती झालेला विनय आणि हिमांशीच्या आयुष्याचा एक नवीन अध्याय सुरू झाला होता, पण त्यापूर्वीच दहशतवाद्यांनी त्यांचं स्वप्न भंग केलं. या धक्कादायक घटनेनंतर त्यांच्या कुटुंबातील काही सदस्य श्रीनगरला रवाना झाल्याची देखील माहिती समोर येते. तर याच हल्ल्यात कानपूर येथील 31 वर्षीय व्यापारी शुभम द्विवेदी याचाही मृत्यू झालाय. शुभमचं देखील 2 महिन्यांपूर्वीच लग्न झालेलं होतं. तो आपली पत्नी आणि कुटुंबातील 11 जणांच्या ग्रुपसोबत काश्मीरला फिरायला आला होता. सैन्याच्या वेशात आलेल्या एका अतिरेक्यानं शुभमला तू मुस्लिम आहेस का असं विचारलं तर दुसऱ्याने शुभमला कुराणमधील कलमा बोलून दाखवण्यास सांगितलं. त्यावरती शुभमने कलमा येत नसल्याचं सांगताच त्याच्यावरती गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आली. कलम 370 हटवल्यानंतर काश्मीरमधील दहशतवाद कमी झाल्याचा दावा केंद्र सरकारकडून वारंवार करण्यात येत होता. पृथ्वीवरील स्वर्ग अशी ओळख असलेल्या काश्मीरमध्ये यंदा पहिल्यांदाच देश विदेशी पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचंही सांगण्यात येत होतं. असं असतानाही दहशतवाद्यांनी अगदी नियोजितपणे हल्ला केल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्या ठिकाणी हजारो पर्यटक फिरायला आलेले असतानाही एकही सुरक्षा रक्षक नसल्याची माहिती समोर आल्यानंतर वेगवेगळ्या प्रश्नांना आता उधाण आलं. दरम्यान लष्कर ए तय्यबाशी संबंधित दहशतवादी संघटना the resistant फ्रंटने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली असून आता केंद्र सरकार, पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा याबाबत कोणती कठोर भूमिका घेत आहेत ते पाहणं अगदीच महत्वाचं ठरणार आहे. तर या सगळ्या प्रकाराबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.